नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला परत एकदा खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन वगैरे तुमच्याकडे झालंच असेल. आमच्याकडे एक दिवस आज गणपती बाप्पा येणार आहेत, कारण थोडीशी अडचण होती, सुतक होतं. तर सुतकाच्या कारणाने 7 तारखेपर्यंत सुतक होतं. 8 तारखेला आता गणपती आणायचे आहेत. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, मस्त मखर वगैरे बनवून झालेलं आहे. गावाकडच्या पारंपरिक पद्धतीने जसं जमेल तसं मखर वगैरे बनवला जातो. आणि आता सर्वांना असे वेध लागलेत की कधी गणपती बाप्पा घरी येणार. आपली मूर्ती गावातच असते. तर आता सकाळचे लगभग 9 वाजलेत. मी चाललो वरती. आपला गणपती असतो पारंपरिक पद्धतीनेच एकत्रित गणपती आपण आणतो, 4 काकांचे म्हणून एक गणपती. तर वरच्या मोठ्या घरामध्ये गणपती बाप्पा असतो. तर वरती चाललो आहे. तर आता बाकीची तयारी वगैरे करू, मग गणपती बाप्पाची मूर्ती आणायला जाऊया. सकाळ झाले मस्त. हे बघा, पाखरांचा वगैरे मस्त आवाज येतोय. तिकडे कुठेतरी कोणातरी कुत्रा पण भुंकतोय. आणि आता कसं प्रत्येक घरामध्ये रोषणाई, चिलबिल चिलबिल, चाकरमानी, डेक, सगळे आवाज मस्त वाटतं. भरलेली वाटतात घरं एकदम. कुठे चालली? हां बोर, गणपती बाप्पा आणायला चाललोय. कुठे?
गणपती बाप्पा आहे.
मोरया. काय बोलते बाप्पा का मोरया?
मोरया.
चला गणपती बाप्पा आणायला. पाठ सजलेला आहे, विडा पण घेतलेला आहे. तर जाऊया, गावामध्येच आपली मूर्ती आहे. सर्वजण वाडीतल्या मूर्ती आहेत, ते तिथूनच मग घेऊन येऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. अरे
चला
विशाल जाईल ना रे?
गणपती बाप्पा.
ये आरत घेऊन ये. आरती करते.
ही होती हा काय?
बाबू हा घेरव नाही काय छत्री.
बोल गणपती बाप्पा.
ही नवीन काय आणली?
बाबू.
सगळ्यात मिळून दे एकच काय ते. सगळ्यात मिळून एकच देऊ काय ते.
हा, दे, दे, दे.
अशी आरती कर.
बत्तीस घे.
वाहू येत ना हाती काय?
पाणी नाही आणलं हो कुणी.
हो काय?
काय?
पाणी जावा.
जा, जा, जा.
भिजली माझी बाबू, भिजली ग.
गणपती बाप्पा
मोरया.
वर लागल बाबा, वर लागल.
बरं, अगदी नेमकाच गणपती आणला अगदी बस.
एवढाच पाहिजे.
एवढाच पाहिजे.
माहिती आहे ना, तेवढंच माप सांग.
हा, मग. आणि माहितीवाला माणूस पाठवला होता पुढे ना. उंदीर मामा कुठे गेला?
आहेत.
हाय कर्ज तिला हाय केलं
हा. नारळ घे पहिला.
1 रुपया लागला.
ते.
ठेवलाय नारळ आता तिथं पुढ्यात ठेवलाय ना.
नाचा दोघींनी
माझा आणखीन तिथं पण पाहिजे.
होय, तिथं आहे पाहिजे.
आधी कसा असं असं कशाला
हा टीका गणपती.
एक हार घातलेला आहे.
एक दुर्वाचा बनवलाय हार.
फुलाचा. हा.
हा, उपास द्यावा का?
इकडे बाय.
पाच जणी चला.
हो. आई खाली हे बघा पदर.
बाई, हे नाही आणलं. लाडवाचं कुठे गेला?
इथं खाली काय काय ठेवलं वाव?
गणपती बाप्पा करता दुखहर्ता वार्ता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उच्चे दुराचे, कंठी रखे माळ मुक्ता फळाचे.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जवळा दुसवली कुमडा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा.
तो भरा रुंजुंती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सहस्वंद वक्र सुंडांची नयना, दास रामाचा वटपाई सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
सदा सर्वदा
दायोग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पळा, पेक्षू नको गुणवंता नंता रघुनायका गणेशाता.
अनंतावनंता रघुनायका
चला म्हणजे गणपती बाप्पांची पूजा वगैरे झाली आहे आणि आता आपण चाललो आहे गंग्याकडे. गंग्याकडे सत्यनारायणची पूजा आहे, तर तिकडे मग सर्व आता वाडी जमा होईल आणि मग पूजा वगैरे होईल, महाप्रसाद होईल, सगळं काही होईल. पाऊस आहे ना, रिमझिम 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 चालूच आहे, म्हणजे एका तासाने येतो आणि मग जातो, पण या आला तर पहिला रिमझिम मग जोरदार, पण 5च मिनटं पडतो. आता ना
नमस्कार बाई.
ब्राह्मण आले ना अजून? कुठे आहेत?
ते देवलवाडीत पात्र्याकडे
पात्र्याकडे गेले.
कुठे गेलेत?
ते तिकडे गेले देवळवाडीत, नेरदात गे पाचांब्यात.
हां, पाचव्यात गेलेत पहिले.
मग इथं आले पात्र्याकडे.
पूजा
होय काय?
आता इकडनं मागे येते.
भरपूर आहेत ना आज.
आज बऱ्याच पूजा आहेत ना.
हा, तयारच नाही त्याच लावलं.
हा, गणपती बाप्पा मोरया.
हा, पण चांगलं डेकोरेशन नाही करायचं.
हे बघ काय काय वेगळं माहिती आहे का बघ, हे वेगळं होतं, हे वेगळं येणार मकर.
हां हां हां. अरे हे रेडीमेड?
हा नाही वेगळं होतं, फिट करावं लागतं ते.
हां, मग रेडीमेडच आहे ना पूर्ण पण.
पण मस्त आहे एकदम, काय टेन्शन आहे ना.
हा वेगळं, हे वेगळं, हे वेगळं इथं, हे वेगळं, हे वेगळं, नंतर ते उभं लागते, पण होतं पटापट व्यवस्थित होतं,
वाकडं आलं हे झालं तर काठी टाकाला पातळ काढ तुटल नाही तर.
व्यवस्थित.
दिसायला पण बरं वाटतं.
हे इंटरेस्टिंग आहे. मग ह्याच्यात काय आपली पळापळ नाही ना, चार मोदके आणलं की काम झालं.
अर्ध्या तासाचं काम आहे ते.
होय,
नटबोल्ट लागतात ना फिटिंगसाठी मस्त एकदम.
ते हाय त्याचे.
त्याची ॲडजस्ट
कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय पाहुण्यांना.
तुझं झाल्यावर अगोदर यायचं ना जरा.
बाई एकटी झाली? झालं सगळं? एकटी झालीस? भाऊजी कुठे आहेत?
खरं
नाही दादा साहेब हो.
ना.
तर मंडळाने तुम्ही पाहू शकता आपले अविनाश गडसे यांचे सरकार हळूहळू पादत्राण करत आहेत आणि आमच्या घरामध्ये त्यांचं आगमन होत आहे.
हो काकी.
ए आणि
अवनी
अविनाश गडसे कंपनीचे हे प्रोडक्ट पाहू शकता तुम्ही, घरी टच झालेला आहे.
पहिली जी बागवून दाखवते.
पहिलीच जीप बाहेर काढून दाखवलेली आहे.
त्याला कासुकडं नाही.
कासू पाठीमागे डायरेक्ट पाठीत जावं आता.
चल विशाल.
म्हणते छत्री मी भिजली.
हम्म हम्म.
अरे तू उचलची ताडी प्यायला म्हणायस बिगर चप्पलचे माणूस आले.
मला चल.
हे रोंग्याचा.
सावकाश सावकाश सावकाश.
बघून हात घाला.
आहे ना. चला फाडे आणूया पटापट पटापट. तीनच आणायचे आहेत. एकच चूल बनवायची. एक चूल आहे पडवीमध्ये ऑलरेडी.
होता ना रे.
मारलास?
आता इथे होता.
होय.
हा.
ॲक्च्युली ते फाड्या बिड्या अशा जुन्या असतात ना रे, खाली असण्याचे चान्सेस असतात.
अशी दूतांना आज्ञा केली. दूतांनी राजाच्या आज्ञेप्रमाणे साधू वाणी व त्यांचा जावई या दोघांना बंधमुक्त करून राजासमोर आणले व नम्र व हात जोडून नम्रतेने म्हणाले, महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे मुक्त करून दोनही वैश्यपुत्र आणले आहेत. साधू वाणी व त्यांचा जावई यांनी राजाला नमस्कार केला. पूर्वीचा वृत्तांत आठवून शिक्षेच्या त्यांनी काहीच भाषण केले नाही. त्या दोघा वाण्यांना पाहून राजा आदराने म्हणाला, वैश्य हो, तुमच्या दैवयोगाने तुम्हाला दुःख भोगावे लागला. त्यावेळी तिने असे असे बोलून त्यांचे क्षरकर व मंगलस्नान करून गौरव केला व नम्र भाषणाने त्यांना अत्यंत संतुष्ट केले व त्या वाण्यांचे जे द्रव्य घेतले त्यांना दुप्पट करून दिले व म्हणाला, हे साधो, आपण आपल्या घरी जा. या ठिकाणी या कथेतील तिसरा अध्याय पुरा झाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. गाव देवी माते की जय. <clears throat> वरती एकदा अक्षता घालायचे. नंतर साधू वाण्याने आपणास वाटेत विघ्ने येऊ नयेत म्हणून ब्राह्मणा दक्षिणा केला. नगरात गेला. तो साधू वाणी काही थोडा दूर गेल्यावर संन्यास वेश धारण करणार प्रभूने साधू वाण्याची परीक्षा करण्यासाठी, हे साधू, तुझ्या नौकेत काय सापडणे ज्याला धनाने उन्मत्त झालेले ते दोन आणि त्यांची निंदा करून हसू लागले. म्हणाले, संन्यासी बा, आमचे द्रव्य नाही, तुमची इच्छा आहे काय? आमची नौका वेलीपाणी यांनी भरलेली आहे. असे साधू वाण्याचे उन्मत्त म्हणाचे भाषण ऐकून भगवान म्हणाले, तुझे बोलणे खरे हो. असे बोलून संन्यास वेश धारण करणारे भगवान तिथून निघून गेले आणि तिथून थोडाच अंतरावर समुद्राच्या तीरावर बसले. संन्यासी दूर गेल्यावर साधू वाण्याने आपले तीर्थकर्म केले आणि नौकेकडे गेला आणि पाहिले. तो नौका भरले पाहून साधू वाणी आश्चर्यचकित झाला. नौकेत वेली पाणी पाहून साधू वाणी मूर्छेने सुंदर पडला. थोड्या वेळाने सावध होऊन चिंता करू लागला. त्यावेळी साधू वाण्याचा जावई म्हणाला, महाराज, आपण शोक का करता? संन्यासीने जो आपणास शाप दिला त्यामुळे सर्व प्रकार घडला आहे. तो संन्यासी पायी गाड्या समर्थ आहे, म्हणून आपण त्याला शरण जाऊ, मी आपले सर्व मनोरथ पूर्ण होईल. असे जावई यांचे भाषण ऐकून साधू वाणी एकजूट गेला व त्याला पण भक्तीने नमस्कार केला व आदराने बोलू लागला, महाराज, मी आपणाला खोटे बोलायला मला क्षमा करा. असे म्हणून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. साधू वाणी अतिशय दुःखी झाला. संन्यास वेश भगवान शोक करणार साधू वाणी म्हणाले, शोक करू नको, मी सांगतो ते मी तू माझ्या पूजनाचे परांगमुख आहेस, म्हणून माझ्या आज्ञेने तुला वारंवार दुःख प्राप्त झाले. हे ऐकून साधू वाणी भगवंताची स्तुती करू लागला. साधू वाणी म्हणाला, तुझ्या मायेने मोहित झालेले ब्रह्मादिक देव तुझे गुण व रूप हे जाणू शकत नाहीत. हे प्रभो, हे आश्चर्य आहे. तुमच्या मायेने तुमच्या मायेमुळे मला कळालं नाही.
जा जा इकडे जा.
माझ्यावर कृपा करा. मी आपले पूजन करणे मी आपणा शरण आलो आहे. माझं रक्षण करा. माझे पूर्वीचे द्रव्य मला मिळावे. असे साधू वाण्याचे भक्तिभावयुक्त वाक्य ऐकून भगवान संतुष्ट झाले व साधू वाण्याला इच्छित वर अदृश्य झाले. नंतर साधू वाणे नौकेत जाऊन पाहिले. तो पूर्वीप्रमाणे नौका द्रव्याने भरलेली असे त्याला दिसले व देवाच्या कृपेने हे सर्व मला मिळाले असे म्हणून साधू वाण्याने आपल्या बांधवांसहित संघ देवाचे पूजन केले व आनंदी झाला. प्रयत्नाने नौका नदीत चढून आपल्या घरी गेला. नंतर साधू वाणी जावायला म्हणाला, ही पहा माझी रत्नमणी नगरी. असे बोलून द्रव्यांचे रक्षण करणारे घरी पाठवला. तो नगरात गेला. साधू वाणीच्या भार्येला पाहून त्याने नमस्कार केला व हात जोडून तिला अपेक्षित असणारे वाक्य बोलू लागला. तो म्हणाला, बांधव पुष्कळ द्रव्य असं साधू वाणी जावायला बरोबर करून आपल्या नगराच्या जवळ आले आहेत. असे दूतांचे वाक्य ऐकून आनंदी झालेल्या साधू वाण्याच्या भार्येने मुलीला देवाची पूजा करण्यास सांगितले व आपण लवकर पतिदर्शनासाठी गेली. आईचे वाक्य ऐकून तिने व्रत पूर्ण केले, पण प्रसाद भक्षण न करता तिथेच गेले. त्यामुळे तिचा पती असलेली नौका द्रव्यासह पाण्यात बुडाली. त्यावेळी आलेल्या कलावतीला तिचा पती दिसला नाही. त्यामुळे अत्यंत शोकाने विव्हळ होऊन ती रडत पडली. बुडाले नौका त्यामुळे दुःखी झाली. आपली कन्या म्हणून भयभीत अंतःकरणाने साधू आणि नावण्याचा काय चमत्कार असे म्हणून विचार करू लागला. नंतर लीलावती आपल्या कन्येची ती अवस्था पण दुःखी झाली. आक्रोश करून आपल्या पत्नीला म्हणाली, अहो एवढ्या थोड्या अवधीत नौकेसह कलावतीचा पती कसा काय दुरुस्त झाला? कोणत्या देवाच्यामुळे हे झाले मला हे समजत नाही. त्यात महात्मा जाणण्यास कोण समर्थ आहे? त्याच्या क्रोधामुळे असं झालं नसेल ना? असे बोलून सुवजनास दुःख करू लागले. नंतर तिने मुलीला पोटाशी धरले, रडू लागली. धार्मिक सज्जन असा तो साधुवाने मुलीचे अशा प्रकारे चरित्र पाहून दुःखी झाला व आक्रोश व नंतर त्याने सर्वांना बोलावून साधुवाण्याने माझे मनोरथ पूर्ण झालास, मी तर सांगा देवाचे पूजन करेन असे सर्वांना सांगितले व देवाला पुन्हा मना साष्टांग नमस्कार घातले. तेव्हा दीनांचे रक्षण करण्यास सत्यनारायण संतुष्ट झाले व भक्तप्रेमी भगवान आकाशवाणीने म्हणाले, हे साधू, तुझी कन्या प्रसाद त्याग करून आपल्या पती दर्शनासाठी आले आहे म्हणून तुझा पती अदृश्य झाला. हे साधू, तुझी कन्याच्या घरी जाऊन प्रसाद भक्षण करून येईल. तुझा पती तिला प्राप्त झाला संशय नाही. कलावतीने आकाशवाणी ऐकली व तिने घरी जाऊन आदराने प्रसाद भक्षण केला आणि पुन्हा बंदरात येऊन पाहते तुझा पती तिला स्वजनासह दृष्टीस पडला. नंतर ती आपल्या पित्यास म्हणाली, आता लवकर घरी चला, उशीर का करता? मुलीचे वाक्य ऐकून तो साधुवाणी अतिशय आनंदी झाला व त्याने सांगा देवाचे पूजन केले. नंतर साधुवाणी धनबांधव यास आपल्या घरी गेला व प्रत्येक पौर्णिमा व संक्रांत या दिवशी सुखी झाला. या ठिकाणी या कथेतील चौथा अध्याय पुरा झाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. गावदेवी माते की जय. महानैवेद्य भरायला सांगायचा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सत्यनारायणाय सांगाय सपरिवाराय नमः. कर्पूरार्तिक्य दीपं समर्पयामि. अग्नि ज्योतिरविज्योति आत्मा ज्योतिर्तथैव च त्वमेव सर्वज्योतिंषि आर्तिक्यं प्रतिक्रियतां. सत्यनारायण सांगाय सपरिवार देवताभ्यो नमः. आत आहे कुणी?
हो हाय.
सिद्धिविनायकाय सांगाय सपरिवार देवताभ्यो नमः. कर्पूरार्तिक्य दीपं समर्पयामि. सुख करता दुःख हरता.
वार्ता वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जपे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
मुकुट शोभा शोभना
जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. वंदीन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धर्मं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेवाय श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती सत्यनारायण महाराज की जय.
मोरया. जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी पडावा.
तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता रघुनायका मा गणेश आता.
मोरया
मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुला पोटी.
ज्या ज्या ठिकाणी
म्हणताय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
मस्तक ज्या ठिकाणी तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
वीर समर्थ महाराज की जय, माते की जय.
सत्यनारायण महाराज जय. गाव देवी माते जय.
गुरुजी, पूजा कशावर म्हटलं होतं, जेव्हा घर पूर्ण नव्हतं होईल अर्धवट पडलं होतं, तेव्हा म्हटलं होतं की मी पूजा घालीन ganpati टायमाला, पण माझं घर पुरं होते.
खायचं नाही.
खायला पण चालतंय, गोडच लागतंय सगळंच.
5-5 रुपये द्या.
चला, पूजा झालेली आहे. तर आता महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
या हे दोन टायमाला जाऊन तू कशाला उपाशी आहेस ना?
वाढू दे,
उपाशी आहेस ना?
कसं महाप्रसाद वाढल्याने कसं चांगलं असतं.
खाली पाडतो भाजी.
तो वाटा
अजून टाक डाळ, म्हणजे परत मागायला नको. मिरची दोन टाक.
चला मंडळी, पूजा वगैरे झाले, बाप्पांचं आगमन झालं आहे, आता महाप्रसाद पण झाला आहे. तर घरी आलो आहे, तर छान वाटतंय, बाप्पांचं आगमन झालं आहे. यावर्षी उशिरा का होईना पण बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. अवनी टाळ वाजवते, वाजव.
पावसाला.
हां येतो, वाजव, टाळ वाजव.